स्मार्ट गृहिणींना सोप्या आणि उपयुक्त अशा आज आपण दहा टिप बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, कमी बोलल्याने तुम्ही जिथे जाल तिथे तुमची व्हॅल्यू राहील. टिप नंबर दोन बघूया. तुम्ही कमी बोलणारे आहात असे इतरांना समजले तर लोक जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा गांभीर्याने तुमचे बोलणे ऐकतील, तुमच्या प्रत्येक शब्दाला किंमत देतील. टिप नंबर तीन बघूया. कमी कसे बोलायचे याचे एक सूत्र आपणास मी इथे सांगत आहे. जेव्हा कोणी आपणास प्रश्न विचारेल अथवा बोलेल त्यावेळेस तुम्ही त्यांना शब्दात उत्तर द्या. समोरील व्यक्तीचे समाधान न झाल्यास त्यांना त्यांचे समाधानकारक होईल असे थोडक्यात म्हणजे सविस्तर उत्तर द्या. टिप नंबर चार बघूया. समोरच्याला फक्त विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्या. गरज नसताना अनावश्यक गोष्टी, कोणतीही गोष्ट लोकांना शेअर करू नका. टिप नंबर पाच बघूया. परिस्थिती पाहून संवाद थांबवणे आवश्यक असते. जिथे तुमचे मत काय आहे विचारले जात नाही तिथे तुम्ही अजिबात बोलू नका. टिप नंबर सहा बघूया. लोक तुमच्याकडून जे ऐकू इच्छित आहेत तेच त्यांना सांगा. वायफळ बडबड अजिबात करू नये. टिप नंबर सात बघूया. तुम्हाला माहीत नसलेल्या विषयावर चर्चा चालली असेल तर तिथे तुम्ही शांत राहा, काहीच बोलू नका. टिप नंबर आठ बघूया. कोणत्याही गोष्टीचे विषयांतर करता कामा नये. वेळीच मूळ विषयावर लक्ष केंद्रित करा. टिप नंबर नऊ बघूया. एखादी गोष्ट एकदम सोप्या भाषेत करून समोरची व्यक्ती कशी आहे हे पाहून व्यक्त करा. टिप नंबर दहा बघूया. असे केल्याने समोरच्याच्या हृदयात तुम्ही स्थान मिळवू शकता. लोकांना तुमचे व्यक्तिमत्व आवडायला लागते किंवा आवडू लागते. तुम्ही जर हा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर नवीन बघत असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका व व्हिडिओ आवडला असेल तर नक्की इतरांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.